नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आषाढी एकादशी आहे. प्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी आहे. प्रथम मी तुम्हाला आषाढी एकादशीची एक म्हण सांगते, जे साधारण म्हणजे पन्नास साठीची किंवा काही मुलांना माहीत पण असेल आत्ताच्यासुद्धा. पण एक आषाढी एकादशीच्या ह्याला अशी एक हे पडलेली आहे म्हण, म्हणजे एकादशी दुप्पट खाशी तरी म्हणे मी उपाशी. आणि हे असं का पडली आहे म्हण ते मी तुम्हाला सांगते की आषाढी एकादशीला ना, म्हणजे जेव्हा आधी आम्ही लहान होतो ना, तेव्हा आम्ही आषाढी एकादशी येणार म्हणून खूप अगदी उत्सुक असायचो. चला आता आषाढी एकादशी आहे, उपवास आहे वगैरे असा. पण उपवासाला म्हणजे आमचं मनापासून असं हे नव्हतं की उपवास करायचा आहे वगैरे असं. पण आम्हाला असं एवढं माहीत होतं की त्या दिवशी फराळाचं ताट असं भरून असतं आणि खूप छान छान पदार्थ होतात. म्हणून ही म्हण पडली असेल एकादशी दुप्पट खाशी. कारण आपण रोज साधारण भाजी भाकरी किंवा पोळी भाजी म्हणजे चपाती भाजी की आमटी भात किंवा असंच काहीतरी खातो किंवा खिचडी वगैरे असं. पण त्या दिवशी एवढे प्रकार असतात ना, माझ्या माहेरी माझ्या आईकडे आणि माझ्या कोकणात माझ्या मामांकडे म्हणजे माझ्या आजोळी, म्हणजे तिकडे ना कोकणात तर असं अक्षरशः ताट आहे ना असं भरलेलं असतं. म्हणजे आपण विचारच करू शकत नाही, एवढे पदार्थ असतात की ती घरातली बाई आहे ना सकाळपासून ते सगळं करण्याच्या मागेच असते. पहिलं म्हणजे साबुदाण्याची खिचडी असते, वरईचा भात असतो, त्याच्यानंतर शेंगदाण्याची आमटी असते, बटाट्याची चटणी लावून केलेली भाजी असते, रताळ्याचे काप परतलेले असतात खोबरं आणि साखर घालून, म्हणजे नारळ आणि खोबरं घालून. त्याच्यानंतर तिकडे ना एक मस्त हे करतात की छोटी केळी असतात ना जी, त्या केळ्यांना मध्ये असा काप देऊन त्याच्यामध्ये ओला नारळ आणि साखर आणि थोडीशी वेलची पावडर वगैरे असं घालून ते जे सारण असतं ना ते ते केळ्यांच्या मध्ये भरतात असं, आणि त्या केळ्याला असं दोऱ्यानी बांधतात. आणि ती केळी आहे ना, एक पूर्वीच्या काळी असं आता आपण असे तवे वगैरे वापरतो, पण पूर्वीच्या काळी ना तिकडे कोकणात लंगऱ्या असायच्या. लंगरी हा शब्द तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही. लंगऱ्या म्हणजे असं पसरट भांडं असतं आणि खालून ते जाड असतं, एक तांब्याचं किंवा पितळेची अशी भांडी असतात. तर त्या भा लंगरीमध्ये ना साजूक तूप टाकायचं आणि त्याच्यावरती सगळी केळी ठेवायची आणि वरतून झाकण ठेवायचं. मग एक पाच दहा मिनिटांनी परत केळी बघायची, पाच एक मिनिटांनी, आणि ती उलटी करायची आणि दोन्ही बाजूनी अशी खरपूस करून घ्यायची. आणि ती केळी इतकी सुंदर लागतात ना, ती केळी असतात. त्याच्यानंतर चटणी असते, नारळाची चटणी असते. आणि मग ह्याचे साबुदाण्याचे पापड म्हणजे पापड्या असतात, बटाट्याचे पापड असतात, दही असतं, ताक असतं आणि असं भरवून असतं. अजून काय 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 केलेलं असतं सगळं. हां, आणि तिथे दुसरं एक करतात कोकणामध्ये, आपली केळी असतात ना, मोठी केळी, तर तिथली केळी ते वाळवून त्याचं पीठ केलेलं असतं, केळ्याचं पीठ, आणि त्या केळ्याच्या पिठाचे घावण असतात. घावण म्हणजे आता आपण डोसा म्हणू किंवा काय हे म्हणू, पण ते केळ्याचं पीठ मीठ घालून भिजवतात आणि ते तव्यावर, बिडाच्या तव्यावर टाकून त्याचे घावण करतात. ते घावण पण खूप छान लागतात. तर ते घावण आणि बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी, असा हा सगळा तिकडे मेनू असतो. ते एवढं ताट भरून सगळा फराळाचं असतं. आणि त्याच्यासाठी आम्ही लहान मुलं होतो ना, आम्ही लहान होतो ना, तेव्हा आम्हाला असं वाटायचं, आषाढी एकादशी येणार, उपवास करायचा, त्या दिवशी उपवास करायचा. का उपवास करायचा? कारण हे सगळं खायला मिळायचं म्हणून. उपवास नाही केला तरी मिळायचं असं काही नाही, कारण त्या दिवशी स्वयंपाक साधा काही व्हायचाच नाही, सगळ्यांचा उपवास असायचा घरामध्ये, त्यामुळे हे ताट भरून फराळ असायचा. आणि त्या दिवशी पोटामध्ये सगळं एक तर तुपात करायचं का, तर तेल त्या दिवशी खात नाहीत म्हणून, म्हणजे उपवासाला तेल चालत नाही म्हणून, मग तू हे सगळं तुपात करायचं, मग तेवढं तूप पोटात जायचं. त्याच्यानंतर शेंगदाणे भरपूर पोटात जायचे, नारळ म्हणजे खोबरं भरपूर पोटात जायचं. म्हणजे त्या दिवशी इतकं सगळं तेलकट पोटात जायचं. म्हणून ही म्हण पडली आहे, एकादशी दुप्पट खाशी तरी म्हणे मी उपाशी. उपाशी याचा अर्थ काय? पोटाने उपाशी नाही, म्हणजे माझा उपवास आहे पण मी एवढं खाल्लं आहे असं त्याचा अर्थ होतो. तर आषाढी एकादशी एक आधी सांगते तुम्हाला की आषाढी एकादशी जसे आपल्या ह्याच्यामध्ये महिन्यामध्ये म्हणजे दोन पक्ष असतात, कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष म्हणजे शुद्ध. तर त्या शुद्ध पक्षामध्ये आषाढ महिन्यात जी एकादशी येते त्या एकादशीला आपण आषाढी एकादशी म्हणतो. आणि कार्तिक महिन्यात शुक शुद्ध पक्षाला जी येते, शुक्ल पक्षाला एकादशी, त्याला कार्तिकी एकादशी म्हणतात. तर आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत हे भगवान विष्णू निद्रावस्थेत म्हणजे झोपतात. हे त्या दिवशी चार महिने झोपतात, म्हणून त्या चार महिन्याला चातुर्मास म्हणतात. तर ते हे चार महिने भगवान विष्णू झोपलेले असतात आणि म्हणूनच ह्याला आषाढी एकादशीबरोबर शयनी एकादशी असंही म्हणतात, काही लोक म्हणतात. आता सगळ्यांना माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण काही लोक शयनी एकादशी पण म्हणतात, काही आषाढी एकादशी पण म्हणतात. बरं, हा चातुर्मास येतो, ह्या चातुर्मासाचं एक व्रत असतं आणि बरेच लोक करतात. म्हणजे आता आत्ताच्या ह्याच्यात कोणी चातुर्मास करत नाही, पण जुने लोक किंवा आम्ही जेव्हा आम्ही लहान होते त्यावेळेला बरेच जणांचा असायचं की नाही माझा चातुर्मासाचा उपवास आहे. आता चातुर्मासाचा उपवास करायचा म्हणजे काय, असेच चार महिने उपवास नाही करत, चार महिने एक वेळेला जेवतात किंवा काही लोक असे असतात की फक्त फराळ वगैरे करूनच उपवास, म्हणजे चार महिने फराळच करतात, जेवत नाही. पण बरेचसे लोक एक वेळेला जेवून करतात आणि एक वेळेला जेवायचं म्हणजे मग सूर्यास्ताच्या आधी जेवायचं, म्हणजे रात्री कधी आठ नऊला वगैरे असं नाही जेवायचं, सूर्यास्त व्हायच्या आधी तो जेवायचा आपण आणि एक वेळेला जेवायचं, बाकी दिवसभर काही खायचं नाही, असा तो उपवास असतो. बरं, ह्या उपवासाला बरेच जण कांदा लसूण सोडतात, म्हणजे कांदा चातुर्मास आहे, कांदा कांदा लसूण खात नाहीत. बरेच जण असे काही पदार्थ म्हणजे जे काही चालत नाहीत चातुर्मासात, असे आहेत बरेच पदार्थ खायचे नाहीत वगैरे, ते पदार्थ सगळे सोडून देतात. मग असे हे चातुर्मासाचा उपवास करतात. आणि आता नक्की ह्या उपवासाचं मला हे माहीत नाही आहे, म्हणजे चातुर्मास का करतात हे मला माहीत नाही आहे. मी माझ्या वाचनात आलं तर मी तुम्हाला नक्की सांगेन. पण हा चातुर्मास हा असं बरेच लोकं करतात, पण त्याचा हा नियम आहे की चातुर्मास हा उपवास एक वेळेला जेवून करतात, एकच वेळेला जेवायचं आणि बाकी चार, आणि हे असं चार महिने करायचं, म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपासून पर्यंत. बरं, त्या दिव हे जे आपण उपवास करतो, आषाढी एकादशीचा आपण करतो किंवा हे चातुर्मास करतो, हे गुरुदेवानी म्हणजे सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. जर तुमची तब्येत ठीक असेल, जर तुमची शारीरिक क्षमता असेल तर करा. कुठच्याही देवाने तुम्हाला हे व्रत कर आणि हे व्रत केलंच तरच मी तुला पावीन असं सांगितलेलं नाही. तुम्हाला जास्तीत जास्त आषाढी एकादशीच्या दिवशी जर शक्य असेल तर तुम्ही नामस्मरण करता. उपवास ह्याचा अर्थ काय आहे हे मी तुम्हाला सांगते. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे देवाच्या जवळ, मग देवाच्या जवळ असणं ह्याला उपवास म्हणतात. आणि मग देवाच्या जवळ असणं म्हणजे काय की तुम्ही सतत चोवीस तास देवाच्या जवळ बसू शकत नाही. <laughs> देव आपण म्हणजे आपण देवाऱ्यात देव असतो म्हणजे तोच देव असतो असं काही नाही, देव हा सगळीकडे आहे म्हणजे असं काही नाही. मग तुम्ही हे नामस्मरण करू शकता त्या दिवशी, जास्तीत जास्त नामस्मरण करा. पण त्या दिवशी असं काही नाही आहे की आषाढी एकादशी आहे तर विठ्ठलाचंच विठ्ठल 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 करा. तुमचं जे रेग्युलर तुम्ही नामस्मरणाला नाम घेता ते नामस्मरण करा, जास्तीत जास्त देवाच्या जवळ राहा, ह्या हा खरा उपवासाचा अर्थ आहे. तर आणि सद्गुरूंनी त्यात हे सांगितले की ज्यांना शारीरिक व्याधी आहेत, ज्यांना औषध गोळ्या चालू आहेत, त्यांनी उपवास करायच्या भानगडीत पडू नका. कारण का देवाने कुठेही सांगितलेलं नाही आहे की तुम्ही तुमच्या शरीराला मारा आणि माझं हे करा म्हणजे माझी भक्ती करा असं सांगितलेलं नाही आहे. उलट भगवंतांचं हे म्हणणं आहे, म्हणजे सद्गुरूंनी हे सांगितलं आहे, म्हणजे काय माझं ज्ञान नाही आहे, तर की सद्गुरूंनी सांगितलं की भगवंत हेच म्हणतात की तुम्हाला बुद्धी दिलेली आहे. सगळ्यात मानव जन्म हा असा आहे की त्याला व्यवस्थित बुद्धी दिलेली आहे देवानी, तर तुमच्या बुद्धीचा वापर करा. तुम्हाला कधी उपवास करायचा, कधी तुमचं तुमचं शरीर पहिलं जपा. शरीर जपा म्हणजे शरीराला असं व्यसनं लावून घेऊ नका तुम्ही, पण तुम्ही शरीर जपा. म्हणजे जे तुम्हाला शरीर मिळालेलं आहे देवाकडनं, हे सगळी देवाची ठेव आहे आणि हे तुम्ही जपा, त्याला तुम्ही वेदना देऊ नका. किंवा तुमच्या गोळ्या चालू आहेत आणि तुम्ही उपवास करून शरीराला मारू नका. तुमचे औषध पाणी गोळ्या चालू आहेत त्या व्यवस्थित घ्या. जास्तीत जास्त नामस्मरण करा, क पोथी वाचन करा, मंत्र म्हणा, जप जपजाप करा. हे सगळं केलं तरी चालतं. म्हणजे अगदी उपवासाचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही सबंध दिवस उपवास करा, आणि उपवासाचा असाही अर्थ नाही आहे की तुम्ही भरून फराळाचं ताट म्हणजे घ्या आणि खा, असाही नाही आहे. उपवासाचा खरा अर्थ हाच आहे की देवाच्या जास्तीत जास्त जवळ राहणं. म्हणजे तुम्ही ऑफिस जवळ राहणं म्हणजे ऑफिसला गेलं तरी तुमच्या मनामध्ये, तुमच्या मुखामध्ये देवाचं नामस्मरण असलं पाहिजे. हा खरा उपवासाचा अर्थ आहे. बरं, ह्या दिवशी विष्णू विष्णूचं पण हे करतात. म्हणजे जसं आपण पांडुरंगाची हे करतो, तर पांडुरंगा हे जे वारकरी असतात हे इतके उपवास म्हणजे त्यांना असं काही हेच नसतं त्या दिवशी. ते इतके म पांडुरंगाच्या ह्याच्यात तल्लीन झाले असतात. विठ्ठल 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 विठ्ठल, म्हणजे त्यांच्या मुखात, त्यांचं अंतःकरण, त्यांच्या शरीरातल्या नसानी नसा नुसतं विठ्ठलमय होऊन जातात. म्हणजे हे खरं देवाच्या जवळ असणं आहे. पण आता प्रत्येकाला शक्य नाही आहे, कारण आता आपले नोकरी कामधंदा हे सोडून काही कोणी देवाचं हे करत बसलं तर देव असं काय आणून त्यांना खायला देणार नाही आहे की हे बाबा घे, आज तू माझं खूप केलंस तर तुला आहे, तू आयतं बसून खाटल्यावर बसून तुला सगळं मिळणार नाही आहे. त्यामुळे आपण सगळं करून, आपलं कामधंदा करून, आपल्याला जे शक्य आहे, आपल्या शरीराला जे शक्य आहे ते करा आणि देवाचं नामस्मरण करा. याचा हा खरा उपवासाचा अर्थ आहे. उपवासाचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही शरीराला मारा आणि उपवास करा, असं काही नाही आहे. आणि ताटभर तुम्ही फराळ करा हा पण अजिबात नाही आहे. तर उपवासाचा खरा अर्थ हा आहे. तर तुम्ही आषाढी एकादशी म्हणजे त्या आणि त्या ह्याच्यात ना तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणजे तुम्हाला बोलता येत असेल तर विष्णू सहस्रनाम बोला. नंतर तुम्ही विष्णू स्तोत्र तुम्हाला म्हणता येत असेल तर म्हणा, रोज म्हणता येत नसेल तर तुम्ही आपलं मोबाईलवर लावू शकता किंवा काही कॅसेट वगैरे असेल तर त्याच्यावर लावू शकता. विष्णू सहस्रनामाची कॅसेट लावू शकता, म्हणजे विष्णू स्तोत्र म्हण म्हणू शकता किंवा ऐकू शकता तुम्ही घरामध्ये. हे सगळं केल्याने पण घर असं जरा पवित्रमय होतं आणि खूप छान एकदम त्या घरात छान वाटतं असं. तर हे जेवढं शक्य आहे तेवढं करा. म्हणजे कुठेही असा अर्थ असा घ्यायचा नाही की आजकालच्या मुलांना वेळ नसतो एवढा, आणि वेळ पण नसतो आणि त्यांना तेवढं म्हणजे पूर्वीसारखं, पूर्वीचे लोक जे देवाच्या ह्याच्यात एवढं मनापासून घुसून करायचे तेवढं त्यांना जमत नाही करायला. पण जेवढं जमतं तेवढं करा, पण मनापासून करा.
हाच खरा आषाढी एकादशीचा अर्थ आहे, हाच खरा उपवासाचा अर्थ आहे. लोक करतात म्हणून आपण करायचं ह्याला काही अर्थ नाही. आपल्या शरीराला जे मानवेल, जे रुचेल, पचेल तेच करा आणि कुठेही शरीराला वेद व्याधी म्हणजे शरीराला वेदना होऊन देऊ नका, शरीराला त्रास होऊन देऊ नका. तुमच्या औषध गोळ्या जे काही चालू आहे ते व्यवस्थित चालू ठेवा आणि मग जर औषध गोळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही उपवास करू नका. दोन्ही वेळेला साधं भाजी चपाती, भाकरी आणि भाजी असं तुम्ही खाल्लं तरीही तो उपवास देवापर्यंत पोचतो. धन्यवाद.